नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पापड बटाटा चीज रोल हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, अर्धा वाटी कोबी घेतला आहे बारीक चिरून, चीज घेतला आहे, चीजचे असे क्यूब्स केलेले आहेत, 2 चमचे बेसन, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, धणे घेतले आहेत ते असे बारीक चिरून घेतले आहेत ठेचून, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, 1 चमचा सफेद तीळ घेतले आहेत, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे, पापड घेतले आहेत आणि चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ, मग जिरं घालून घेऊ, मग धणे, मग बडीशेप घालून घेऊ, सफेद तीळ परतवून घेऊ हे. आता आपण ह्याच्यामध्ये कोबी घालून घेऊ, मग बटाटा, मग हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला, गरम मसाला, धणे पावडर, आमचूर पावडर, हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपलं परतून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता आलं लसूण मिरचीचा ठेचा घालून घेऊ, मग 2 चमचे बेसन घालू, चवीनुसार मीठ, हे मिश्रण परत मिक्स करून घेऊ. आपल्याला हे मिश्रण सुकच पाहिजे.
आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता या भाजीचे रोल्स बनवून घेऊ. असे हे हातात ही भाजी घ्यायची, त्याच्यावर चीजचे क्यूब्स टाकायचे आणि हे असं बंद करून घ्यायचं. असे लहान मोठ्या आकाराचे रोल बनवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या पद्धतीने पण करू शकता. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 कप पाणी घातलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये पापड भिजवून घेऊ. असे हे पापड भिजवून घ्यायचे. हे पापड थोडे नरम झाले पाहिजेत, म्हणजे आपल्याला ते फोल्ड करायला सोयीस्कर जातील. असे पापड नरम करून घ्यायचे पाण्यामध्ये. आपण आता त्याच्यावर बटाट्याचा रोल घालून घेऊ आणि एक साइडने फोल्ड करून घ्यायचे. हे असं फोल्ड करून घ्यायचं, असा रोल झाला पाहिजे. बाकीचे पण असेच करून घ्यायचे आपल्याला. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता हे रोल तळून घेऊ. असे हे तळून घ्यायचे चारी बाजूने. आपले पापड बटाटा चीज रोल तयार झालेले आहेत. हे तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा सॉसेस बरोबर पण खाऊ शकता.
माझी ही पापड बटाटा चीज रोल ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.